सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना कळवण्यात येते की निवडणुकीच्या मुलाखतीसाठी उद्या दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून प्रभाग एक ते पाच सकाळी नऊ ते दुपारी दोन, प्रभाग सहा ते दहा दुपारी तीन ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत, त्याचप्रमाणे दिनांक सतरा प्रभाग क्रमांक अकरा ते प्रभाग क्रमांक पंधरा सकाळी नऊ ते दुपारी दोन, प्रभाग क्रमांक सोळा ते प्रभाग क्रमांक वीस दुपारी तीन ते सायंकाळी सात, दिनांक अठरा प्रभाग क्रमांक एकवीस ते प्रभाग क्रमांक सव्वीस सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत अशा सर्व उमेदवारांच्या अ ब क ड गटातील उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येणार आहेत. तरी सर्व महिला आणि पुरुष उमेदवारांना सूचित करण्यात येते की आपण एकटे मुलाखती देण्यासाठी यावे, कोणत्याही वाद्य वृंद न आणता, त्याचबरोबर.